सवाया लिहिलेल्या आहेत, परंतु रामांवरची एक सवाई इथे इथे संदर्भ आहे म्हणून मी म्हणून दाखवते की नाम श्रीराम सुंदर, नाम श्रीराम सुंदर ध्याती उमा महेश्वर, सिंहासनी रघुवीर अंकी सीता शोभली. लक्ष्मण महावीर, लक्ष्मण महावीर भरत शत्रुघ्न धीर, अंक हनुमंत जोडी कर देवर्षी गाईला. ज्याचे ध्यानी रामदास, ज्याचे ध्यानी रामदास तेच ध्यान कल्याणास, बंधू दत्तात्रयास राम प्रेमा लाधला. वर्णू राघवाचे यश, वर्णू राघवाचे यश, श्री गुरूंचा नामघोष, पूर्व पुण्य हे विशेष, लक्ष पायी ठेविला म्हणावा जय जय राम. अशी ही जी सवाई आहे त्याचा इतका सुंदर अर्थ आहे की श्रीराम हे नाव अनेक अर्थांनी सुंदर आहे. ते नाम शंकर आणि पार्वती घेतात, ध्याती उमा महेश्वर. या रत्नजडित सिंहासनावर रामराया बसलेले आहेत. कोण आहे त्यांच्या बाजूला? तर त्यांच्या बाजूला जानकी माता बसलेले आहेत. पाठीमागे भरत, शत्रुघ्न, लक्ष्मण हे सगळे छत्रछामर घेऊन उभे आहेत. हनुमंत कुठे? समोर. प्राणसखा हनुमंत समोर हात जोडून उभा आहे. आणि ह्या रामांच्या लीलेचे स्वर ऐकायचे आहेत म्हणून नारदादी ऋषी, वशिष्ठादी ऋषी त्यांच्या लीलेचे गायन करतायत, त्यांचे ते गा गातायत गा लीला. पुढे समर्थ असं म्हणतात की अशा रामांचं मी ध्यान करतो. ध्यान करतो म्हणजे काय, तर त्या रामनामामध्ये मी पूर्णपणे बुडून गेलोय. माझ्या बरोबर कोण आहे? माझ्याबरोबर मा कल्याण आहेत आणि कल्याणांचे बंधू दत्तात्रय आहेत. हे वर्णन झाल्यावर शेवट समर्थ आपल्याला असं सांगतात की पूर्व पुण्य हे विशेष, पूर्व पुण्य जर असेल तरच हा नामनाद आपल्या अंतरामध्ये चालू राहू शकतो. तेव्हा हा नामनाद हे तुम्ही घ्या, तुम्ही लक्ष ठेवा ह्या गोष्टीकडे. म्हणजे समर्थांच्या ह्या सगळ्या प्रार्थनांमध्ये श्रीराम उभे करता करता तुम्ही काय करायचंय हे आपल्याला ते सांगतात. आणि असे सांगत सांगत पुढे समर्थांचा एक मनाचा श्लोक सुद्धा मला सापडला. मनाचे श्लोक मुळातच रामाकडे तुम्ही बघा, रामचंद्र कसे आहेत, त्यांच्याकडून तुम्ही काय घ्या आणि आयुष्य कसं निर्माण करा ह्यावरच सांगितलंय. पण एकशे एकतीसावा जो श्लोक आहे की भजाया जनी पाहता राम येकू, करी बाण येकू, मुखी शब्द येकू, क्रिया पाहता उद्धरे सर्व लोकू, धरा जानकी नायकाचा विवेकू. म्हणजे एक बाण पुरतोय शत्रूला मारायला, एक शब्द पुरतोय बोलायला. अहो शब्दांची फिरवा फिरवी नाहीये, मी असं म्हणालोच नव्हतो तेव्हा, असं नाहीये. एक एक शब्द पुरलेला आहे सगळ्यासाठी.
उद्धरे सर्व लोकू असा जो राम आहे त्यांनी सगळ्यांचा उद्धार केलाय हो, फक्त अयोध्येच्या नागरिकांचा नाही केला, रावणाचा पण केला, विभीषणाचा पण केला, सगळ्यांचा, जे जे कुंभकर्णासारखे राक्षस होते, आणि एवढंच नाही मृत्युमुखी जे राक्षस पडले ना त्यांचाही केला. मग किती शिकवणूक आहे आपल्याला की आपण किती अहंकार राग मनात धरून बसतो. रामराया जर सगळ्यांचा उद्धार करतायत, इतकं विशाल मन त्यांचं आहे, तर हा विवेक आपण धरायचा आहे. वर्णन करता करता शेवट आपल्याला सांगतायत, धरा जानकी नायकाचा विवेक. आणि त्या विवेक म्हणजे काय हे पहिलं सांगितलेलं. आणि त्यामुळे समर्थ इतका वेगळा श्रीराम आपल्या समोर उभा करतायत हे जाणवत गेलं मला. पुढे समर्थ एक प्रार्थना लिहितात की ज्या प्रार्थनेवर मी थांबले ती प्रार्थना आहे चौपदी, आणि त्याच्यात मला खूप वेगळं वेगळं काय काही गवसलं. आणि एकूणच समर्थांच्या वाङ्मयाचा विचार करताना मला असं जाणवलं की समर्थांना आपल्याला सामर्थ्यशीलच बनवायचं आहे. प्रपंच आणि परमार्थ ह्या दोन्ही गोष्टींमध्ये आपल्याला त्यांना उच्च स्तरावर न्यायचं आहे. आणि मग म्हणून माझ्या मनात असं आलं की साधं हिमालयन ट्रेकला आपल्याला जायचं जायचं आहे मला हिमालयात. मी धावते, पळते, जिने चढते, डॉक्टरकडे जाते, बी पी चेक करते, सगळं माझं चेक करते की मी शारीरिक आणि मानसिक पातळीवर तयार आहे का त्या उंचीवर जाण्यासाठी. मग अहो त्या उंचीवर जाण्यासाठी जर आपण इतकी मेहनत घेतोय तर पारमार्थिक उंचीवर जाण्यासाठी मी माझ्या स्वतःला तपासून बघणं हे किती आवश्यक आहे. आणि चौपदीसारख्या प्रार्थनेमध्ये मला एके ठिकाणी असं वाटलं की समर्थ गुणवर्णन करतायत रामाचं, कारण आपण कुणाकडे मागतो, ज्याच्याकडे जे संपूर्णता आहे त्याच्याकडे मागतो. मी शिक्षकांकडे जाऊन शिकते कारण मला माहिती आहे त्यांच्याकडे ज्ञान आहे. तसं हे जे समर्थ मागणं मागतायत त्या अर्थी हे एका